बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त जवाहर आंबेडकर चौक या ठिकाणी विक्रमगड विधानसभेचे माजी आमदार सुनील भुसारा यांनी दरवर्षीप्रमाणे आपली उपस्थिती दर्शवली आणि त्यांच्या हस्ते बाबासाहेब आंबेडकरांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्याचबरोबर महोत्सव समितीचे सभापती मयूर केदार यांनी या ठिकाणी त्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. ऐका सुनील भुसारा यांचे भाषण. जव्हारहून जहीर शेख.
नायट्रोजन वायूमध्ये ठेवलेली आहे. तिला बघायला बघता येते परंतु हात लावता येत नाही, कारण ती एका विशिष्ट अशा वायूच्या एका प्लास्टिक याच्यामध्ये ठेवलेली आहे ती कपाटामध्ये. तिचे मूळ हस्ताक्षर आहेत जे घटनेचे जेवढे लेखक होते की ज्यांनी त्या घटना बनवताना ज्यांनी त्यांचं योगदान दिलं त्यांच्या सह्या मूळ त्या प्रती मूळ प्रत आहे आपल्या देशाची, बघण्यासारखी आहे. त्यांचे हस्ताक्षर किती उच्च विद्याविभूषित ते लोक होते की ज्यांनी या देशाची घटना त्या ठिकाणी लिहिली आणि आज ते पार्लमेंट देशाचं राष्ट्रपती भवन असेल, सर्व या देशाला चालवणारी जी काही यंत्रणा आहे त्यांची कार्यालय असतील, या सगळ्यांबरोबरच भाक्रा नांगल धरण जे जगातलं सगळ्यात मोठं धरण मानलं जातं, त्या धरणाची निर्मिती बाबासाहेबांच्या संकल्पनेतून झाली. अनेक विश्वविद्यालय, मेडिकल कॉलेजेस, हॉस्पिटल्स, शाळा या बाबासाहेबांच्या संकल्पनेतून झाल्या. एखाद्या माणसाने किती द्यावं, काय द्यावं आणि कसं द्यावं, म्हणजे खऱ्या अर्थानं देव माणूस ज्याला आपण म्हणतो तो देव माणूस बाबांच्या रूपानं या चौदा एप्रिल रोजी जन्माला आला आणि त्या ठिकाणी तुम्हा आम्हा सर्वांच्या मध्ये प्रकाश देण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यांनी लिहिलेल्या घटनेच्या नुसार आज सर्वसामान्य घरातली महिला सरपंच म्हणून तिरंगाचा झेंडा फडकवते, सरपंच म्हणून सभापती म्हणून काम करते. देशातल्या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आमदार, खासदार, मंत्री तुम्ही आम्ही त्या ठिकाणी होऊ शकतो. तो सर्वसामान्य माणसाला मताचा अधिकार देण्याचं काम हे बाबासाहेबांनी त्यांच्या लेखणीतून केलं. आणि तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये, सर्व जाती धर्माच्या प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये, या जगातल्या, मी म्हणतो भारतातल्या नाही, जगातल्या प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये बाबासाहेबांच्या त्या लेखणीचा प्रभाव आहे.
कुठल्याही देशामध्ये जाणं येणं असेल, विमानामध्ये तिथं त्याला व्हिसा मिळतो, त्याला परवानगी मिळते की तो किती दिवस राहील. या लहान लहान गोष्टींपासून त्या देशामध्ये या देशातल्या माणसाचे अधिकार कसे अबाधित राहावेत हे सुद्धा बाबासाहेबांनी जगाला दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून अमेरिकेमध्ये सुद्धा बाबासाहेबांनी जिथे राहून काम केलं, अभ्यास केला, तिथल्या देशाच्या घटनेमध्ये त्यांचं योगदान दिलं, त्या अमेरिका सुद्धा त्या ठिकाणी बाबासाहेबांना अनेक त्यांच्या वेगवेगळ्या सभागृहांना सभागृहांना बाबासाहेबांचं नाव देऊन त्या ठिकाणी बाबासाहेबांना गौरवान्वित करते. मला वाटतं या भारतातला हा एकमेव आपला असा माणूस असेल की ज्याला जगभरामध्ये महात्मा गांधींच्या बरोबर बाबासाहेबांना सुद्धा त्या ठिकाणी ते स्थान दिलं गेलेलं आहे. आणि म्हणून जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये बाबासाहेबांच्या या सर्व कार्याची प्रचिती आपण स्वतः करून घेत नाहीत किंवा आपल्या कुटुंबाला, आपल्या मुलाबाळांना आपण देत नाहीत, तोपर्यंत आपण बाबासाहेब सांगायला कमी पडलोय असं म्हटलं तर वावगं ठरू नये. त्यामुळं या आजच्या अशा कार्यक्रमांमधून ज्या अनेक गोष्टींमध्ये आपण बाबासाहेबांची आठवण काढतो, बाबासाहेबांची जयंती असेल किंवा बाबासाहेबांच्या जीवनासोबतले जोडलेले अनेक कार्यक्रम, त्या कार्यक्रमांच्या माध्यमातून बाबासाहेबांना आदरांजली वाहताना, बाबासाहेबांना अभिनंदन करताना आपल्या कृतीमधून, आपल्या चालण्यातून, वागण्यातून, बोलण्यातून बाबासाहेबांची आठवण आपण ठेवली पाहिजे. एवढं काम बाबासाहेबांनी त्या ठिकाणी आपल्याला केलेलं आहे. एका कुठल्या जरी डोंगरातल्या शिक्षकाचा मुलगा आमदार होतो हे सुद्धा बाबासाहेबांच्या त्या सगळ्या चाकोरीबद्ध जी काही त्यांनी चाकोरी रचली या देशामध्ये त्याचं ते फलित आहे. पन्नास हजार लाख करोड रुपयाच्या गोष्टी जेव्हा आज आम्ही करतो ना, त्या बाबासाहेबांमुळे. अधिकार, कर्तव्य जे काय आम्हाला शिकवले गेले शाळेमधून, जे काय म्हणजे बाबासाहेबांनी सांगितलं होतं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, आणि त्याची प्रतीती आज आम्ही आज घेतोय. आश्रमशाळेचे विद्यार्थी आम्ही असलो, पडगान सर आम्हाला मुख्याध्यापक होते आमच्या, मी जेव्हा दहावीला असताना, आत्माराम पडगान सर, त्या काळामध्ये जे बाबासाहेब शिकवले गेले त्यापेक्षा कितीतरी जास्त बाबासाहेब हे आपल्या अनुभवातून माणसाला शिकायला मिळतात. महाराष्ट्रातल्या, देशातल्या, जगातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये बाबासाहेबांचं नाव एखादं स्मृतिस्थळ नाही अशी जागा नाही. अनेक देश फिरलो, राज्य फिरतो आपण.